नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे योगाचे महत्व किंवा आंतरराष्ट्रीय योग दिन मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे योगाचे महत्व निबंध मराठीमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सुंदर मराठी निबंध. सकाळ अथवा संध्याकाळ, सकाळ अथवा संध्याकाळ, रोज करा योग, रोज करा योग. कधीही येणार नाही जवळ कोणताही रोग, कधीही येणार नाही जवळ कोणताही रोग. समाधान आणि संतोष ही सर्वात मोठी संपत्ती, समाधान आणि संतोष ही सर्वात मोठी संपत्ती मिळते केवळ योगापोटी, मिळते केवळ योगापोटी. सकाळ अथवा संध्याकाळ रोज करा योग, कधीही येणार नाही जवळ कोणताही रोग. समाधान आणि संतोष ही सर्वात मोठी संपत्ती मिळते केवळ योगापोटी, मिळते केवळ योगापोटी. योग म्हणजे मानवी शरीर, मन आणि आत्मा यांना ऊर्जा, सामर्थ्य आणि सौंदर्य प्रदान करणे होय. योग हा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक साधना मिळविण्याचा प्राचीन मार्ग आहे. प्रामुख्याने भारतात उगम पावलेला योग हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्याचा अर्थ एकत्र येणे असा होतो. ही एकता शरीराच्या चेतनेशी, अंतिम मिलन आणि शांती प्राप्त करणे दर्शवते. योगाचे महत्व ओळखून 11 डिसेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्रांनी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. याची सुरुवात सर्वप्रथम आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केली. त्यांनी 2015 मध्ये 21 जून रोजी पहिल्यांदा योग दिन साजरा केला. योगामध्ये प्रामुख्याने शारीरिक तंदुरुस्ती नसते. योगामध्ये लोक मानसिक एकाग्रता आणि श्वासोच्छवासाच्या पद्धतींद्वारे त्यांचे शरीर आणि मन नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. जर पुरुष योग शिकवतात तर त्यांना योगी म्हणतात आणि जर स्त्रिया शिकवतात तर त्यांना योगिनी म्हणतात. योगसूत्र हे 2000 वर्ष जुने पुस्तक आहे. हे एकमेव पुस्तक आहे ज्यामध्ये योगाचे लेखी पुरावे सापडले आहेत. हे पुस्तक योगाबद्दलचे सर्वात जुने पुस्तक आहे.
हठयोग, राजयोग, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, तंत्रयोग या 6 शाखांमध्ये योगाची विभागणी केली आहे. योगाचे एकूण 13 प्रकार आहेत. कुंडलिनी योग, विन्यास योग, हठ योग, अष्टांग योग, इन योग, अयंगार योग, विक्रम योग, शक्ती योग, शिवानंद योग, पुनर्संचयित योग, प्रसूतीपूर्व योग, हवाई योग, ॲक्रो योग. योग ही एकमेव अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही उपकरणाशिवाय व्यायाम करू शकता. इतकेच नाही तर योगामध्ये तुम्ही कोणत्याही औषधाशिवाय तुमचे आजार दूर करू शकता. योगासनांमुळे तुम्ही तुमच्या शरीराची लवचिकता वाढवू शकता. जर तुमच्या शरीरात लवचिकता असेल तर त्या शरीरात वेदना खूपच कमी होतात. जर एखादी व्यक्ती दररोज 20 ते 30 मिनिटे योगा करत असेल तर त्याचे शरीर दिवसभर थकत नाही. मुलांसाठी योग खूप फायदेशीर आहे. योग मन शांत करण्यास देखील मदत करतो आणि योग्य दृष्टिकोन दाखवण्यास देखील मदत करतो. योग केल्याने सकारात्मक विचार निर्माण होतात आणि मनाला योग्य गोष्ट करण्यास देखील मदत होते.
आदियोगी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवाला योगाचे जनक आणि निर्माता मानले जाते. सप्तर्षींनी हे पुढे जनतेसमोर आणले. भारतीय पौराणिक कथेनुसार शिव वर्षानुवर्ष ध्यानस्थ स्थितीत बसले. त्यानंतर 7 लोक त्यांच्या दृढ निश्चयाच्या पातळीने प्रभावित झाले, म्हणून त्यांनी त्यांच्याकडून शिकण्याचा निर्णय घेतला आणि ते 84 वर्षांहून अधिक काळ स्थिर बसले. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.